नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. 7 जानेवारीपासून सुरू होत आहे शाकंभरी नवरात्र, तर ती 7 ते 13 जानेवारीपर्यंत असणार आहे. तर या शाकंभरी नवरात्रीमध्ये आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा करायची आहे, तिचा मान सन्मान करायचा आहे. तिची ओटी कधी भरावी आणि यासोबतच पूजा कशी करावी, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, शाकंभरी नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीची आपल्याला सेवा करायची आहे. तर बघा, एकूण 3 नवरात्र आहे, तर एक शारदीय नवरात्री आणि एक चैत्र नवरात्री आणि तिसरी शाकंभरी नवरात्री. तर चैत्र व शारदीय नवरात्री ही सर्वांनाच माहीत आहे, पण शाकंभरी नवरात्री ही गुप्त समजली जाते, पण ही देखील नवरात्री खूप महत्त्वाची आहे. तर या नवरात्रीमध्ये जर आपण काही सेवा केली, जप ध्यान पूजा केली तर आपल्याला काय फलप्राप्ती होते आणि जो कोणी या नवरात्रीमध्ये देवीची पूजा आणि ध्यान करतं, जप आराधना सेवा उपासना करतं, तर त्याला अक्षय पुण्य प्राप्त होते असे म्हटले जाते. मनातील त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि आपल्या मनातल्या एखादी इच्छा पूर्ण करायची असेल तर या शाकंभरी नवरात्रीच्या दिवसामध्ये नक्कीच तुम्ही देवीची सेवा करा, शाकंभरी देवीची सेवा करा. तर बघा, मंगळवारी हे नवरात्र सुरू होत आहे आणि मंगळवार आणि शुक्रवार हे देवीचे दिवस मानले जातात आणि त्यामुळे या नवरात्रीमध्ये 7 ते 13 या दिवसामध्ये मंगळवार आणि शुक्रवार देखील येतो. तर या 2 दिवसात जरी तुम्ही शाकंभरी देवीची सेवा केली किंवा तुमच्या कुलदेवीची सेवा केली, तिचा कुळाचार केला, तिचा मान सन्मान केला तरीही चालेल. तर या नवरात्रीमध्ये देवीची आपल्याला साधी आणि सोपी जमेल तेवढी सेवा करायची आहे. तर या नवरात्रीमध्ये पूजा ही अगदी साधी करायची आहे. तर पौष महिन्यामध्ये अष्टमी तिथीला ही नवरात्री सुरू होते. तर सकाळीच आपल्याला या देवीची पूजा करायची आहे. तुमच्याकडे शाकंभरी देवीची मूर्ती किंवा टाक असेल तर बऱ्याच लोकांची शाकंभरी देवी ही कुलस्वामिनी आहे, कुलदेवी आहे. तर तुमच्याकडे जर टाक किंवा मूर्ती जरी असेल किंवा फोटो जरी असेल तर त्याची देखील तुम्ही पूजा करू शकता. तर प्रथम गणपती बाप्पांची पूजा करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला या देवीचा फोटो, मूर्ती जे असेल ते त्याच्यावरती अभिषेक घालून त्याची पूजा करायची आहे. हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे, फुलं अर्पण करायची आहेत. तर अगदी अशी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्याला पूजा करायची आहे आणि नसेल तरी तुम्ही सेवा करू शकता. तर या देवीची सेवा करा आणि या देवीला हंगामी भाज्या, फळे हे अर्पण करा. प्रसादात तुम्ही खीर, पोळी, खडी साखर तुम्ही अर्पण करू शकता. तर खूप महत्त्वाचे हे दिवस आहेत. तसेच या नवरात्रीमध्ये एक तरी दुर्गा सप्तशतीचा पाठ तुम्ही करू शकता.
तो केला तरीही चालेल. देवीची ओटी देखील आपल्याला भरायची आहे. यथाशक्ती तुम्ही ओटी भरू शकता. शाकंभरी देवीला शाकंभरी नाव का पडलं तर याची देखील एक कथा आहे. तर बघा, एकदा आपल्या देशामध्ये अवर्षणामुळे अन्न पाणी नसल्याने लोक तडफडून प्राण सोडत होते. तर या स्थितीला देवीला दया आली आणि त्यामुळे देवीने आपल्या शरीरातून अनेक प्रकारच्या भाज्या, पालेभाज्या निर्माण केल्या आणि त्या भाज्या खाल्ल्याने अनेक लोकांचे प्राण वाचले आणि म्हणूनच या देवीला शाकंभरी देवी नाव पडले. आणि या देवीला पहिल्या दिवशी या देवीला साधी प्रार्थना तुम्ही करू शकता. या देवीची या 7 दिवसामध्ये पूजा करतात. जे लोक या दिवसामध्ये देवीला 60 भाज्या व 60 कोशिंबीर याचा नैवेद्य दाखवण्याची या देवीला प्रथा आहे. आणि पौर्णिमेला याचा शेवटचा दिवस असतो. तर बरेच लोक 60 भाज्यांचा नैवेद्य दाखवला जातो. आहारामध्ये ज्या भाज्या आपल्याला आरामदायी ठरतात तर हे या देवीला नैवेद्य म्हणून दाखवले जाते. हिवाळा आहे आणि त्यामुळे शरीराला उत्तम ठेवतील अशा भाज्या आपल्याला खायच्या असतात आणि हे नवरात्र अगदी साध्या पद्धतीने तुम्ही साजरी करू शकता. तर या 7 दिवसामध्ये दुर्गा सप्तशतीचा एक तरी पाठ तुम्ही करू शकता. त्यासोबतच तुम्हाला जे मंत्र स्तोत्र जमतील तर ते देखील तुम्ही पठण करू शकता. तर अवश्य तुम्ही 7 जानेवारी ते 13 जानेवारी या 7 दिवसामध्ये तुम्ही शाकंभरी नवरात्री अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने साजरी करू शकता. घरच्या घरी देखील तुम्ही साजरी करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.